जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळच्या 8 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत आणि जस्ट आपण एक rapidoला ट्रिप सोडलेली आहे 109 रुपयाची. तर ही ट्रिप आपण गुरुद्वारा चौकातून आणली होती आणि ड्रॉप केलाय पिंपरी चिंचवड मेट्रो स्टेशनला. तर जसं की ठरल्याप्रमाणे आजपासून आपण ola आणि rapido चालवणार आहोत. तर सुरुवात तर केलेली आहे rapidoने आपल्याला. आता आपण आहोत मेट्रो स्टेशनच्या इथं मोरवाडी रोडवर. तर इथून कुठं ट्रिप पडते ते बघूया आणि पहिली तर ही ट्रिप एंड करूया rapido.
हाँ, ये कर लो पहले।
तर 109 रुपये दिलेले आहेत, चांगलं फेअर दिलेलं आहे आपल्याला rapidoने. ओलाने सुरुवात केलेली आहे मित्रांनो आपली आणि आपण आहोत आता केएसबी चौकात. हे केएसबी चौक आहे आणि हे टाटा कंपनी आहे, आतमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर आता चला एंड करूया ट्रिप आणि जाऊया आपल्या शाहूनगरमध्ये. तर 11:45 वाजलेले आहेत आणि आपण आपला अजूनपर्यंत बिझनेस काय व्यवस्थित झालेला नाहीये. ओलाला आपण 4 ट्रिप मारलेल्या आहेत आणि rapidoला पण. तर ओलाचे ट्रिप बघा कसे मारले, 70, 54, 53, 74. आणि विदाऊट uber मला आहे ना काम करायला जमत नाही खरं सांगायचं झालं तर, कारण uberला एवढे ट्रिप्स पडतात की सकाळी सकाळी असं वाटतं की कोणती उचलून कोणती नाही. पण ह्याला आहे ना खूप वेळ थांबावं लागतं. आणि आजकाल कसं आहे, फॅशन आहे auto clicker लावून ट्रिप उचलणं. माझं तर auto clicker लावून तरी पण उचलली जात नाही माझ्याकडून ट्रिप. ओलाला अशा ट्रिप्स पडल्या मला मोठ्या मोठ्या, पण ते काय मी उचलायला गेलो काय ऍक्सेप्ट झालेला नाही. तर बघूया, ठीक आहे, काय होत राहतं. आता rapidoला मी 4 किती ट्रिप मारले ते दाखवतो तुम्हाला. आपण ऑल ट्रिप्स 4 ट्रिप uber, 4 trip ola, sorry 4 trip rapido आणि 4 ट्रिप ola. rapidoला झाले 254 रुपये आणि uberला काहीतरी तेवढे झाले असतील 300 रुपये, म्हणजे 500 550 रुपये झालेले आहेत. आणि एक 60 रुपयाचं प्रायव्हेट होतं ते झाले, म्हणजे झाले असतील 600. अवघड आहे बघा, आता ठोकली असते मी ते गाडी लेडीजला. हे आपण चापेकर चौकात आहे मित्रांनो. आता इथे मला आहे ना आजकाल मला ते चापेकर चौकातून ट्रिपच पडत नाही.
क्यों? अरे मैं क्या बताऊं मैं।
आपण आलो आहोत आता घरी. तर 1 वाजणार आहे आणि उबरला आपण, सॉरी, उबरला आज काय बिझनेस केला नाही, पण rapidoला आपण 4 ट्रिप मारल्या, 250 रुपये केलेले तेवढेच मी सांगितलं होतं तुम्हाला. आणि ओलाला 5 ट्रिप मारल्या. 5 ट्रिप मारून जवळजवळ आपण किती रुपये केले सांगतो तुम्हाला. 100, 250, 350, 400, 400, 600, 650 रुपये आपले दोघांचे मिळून झालेले आहेत. आणि ठीकठाक बिझनेस झाले, काय वाईट नाही आहे. ओला आज ओला आणि बऱ्याच ट्रिप वाचल्या होत्या, पण काय आपले ॲक्सेप्ट करता आले नाही. ठीक आहे, चला तर मग आपण संध्याकाळी 4 वाजल्यापासून बिझनेस आणि रात्री 9 वाजेपर्यंत चांगले चांगलं अर्निंग करू. तर ओलाचं आहे ना, तुम्हाला सांगतो, फक्त ओला फक्त भाडंच चांगलं देतो, म्हणजे पैसे बऱ्यापैकी देतो. बाकी ओलाचं आहे ना ट्रिप लवकर पडत नाही. ओलाचं पिकअप लोकेशन कधीच बरोबर नसतं, ऑलमोस्ट चुकीचंच पिकअप लोकेशन देतात, पकडलं जातं. आणि ट्रिप पण व्यवस्थित पडत नाही लवकर, रिटर्न ट्रिप कधीच पडत नाही, गोटू टाकल्यावर ट्रिप पडत नाही. ठीक आहे, चला तर मग आपण आता भेटूया आपण नंतर जेवण केल्यावर, ब्रेक के बाद. तर मित्रांनो, आपली जी गाडी आहे त्याचं चाक पंक्चर झालेलं आहे आणि पिंपरी मोरवाडी चौकात जवळजवळ 1 तासभर आपण आता परेशान झालो. प्रॉब्लेम काय झाला बघा, हा जो नट आहे ना, बाकीचे सगळे नट ओपन होतात, ते उघडतात ते, पण हा नट स्लिप झालेला आहे, त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम येतोय. तर आता बघूया, दुसरा पाना पाहिजे आपल्याकडे, एक पाना आहे तो कामाचा नाही आहे काही. आता त्याला दुसरा मित्राकडून पाना मागवतो. तर मित्रांनो, फायनली आपला टायर चेंज करून झालेलं आहे. हे बघा, हे बघा, हे पंक्चर. तर हा खिळा घुसलेला आहे आणि टायर चांगलं आहे पण खिळा घुसला. पण आता मी विचार करतोय आता आपण ट्यूबलेस करून घेऊया. आता हे त्या दिवशी आपण ट्यूबलेस करून घेतलं पूर्ण पुढचंच. आता एक तासभर वाया गेलेला आहे. चला तर मग आता पटकन आपल्या एरियात घुसू, तिथं पंक्चर काढू आणि आपल्या इकडं ट्रिप मारत बसू. जवळ 4:15ला आणि पंक्चर काढून झाली 5:15 पर्यंत, 5 पर्यंत. तर तेव्हापासून एकही ट्रिप आपण म्हणजे आपल्याला पडलेलीच नाही, ॲक्सेप्टच झालेली नाही आहे थोडक्यात. तर एकही ट्रिप मारलेली नाही आपण आल्यापासून. फक्त एक 2 ट्रिप झालेल्या आहेत आपण 4 वाजल्यापासून. आता किती वाजले? 6. तर आता आलेलो आहे मी आपलं जी पंक्चर चाक पंक्चर झालं ना, त्याची पंक्चर काढायला आलेलो आहे.
तर पंचर काढायला आलो होतो, ते पंचरवाल्याच्या इथं पण गर्दी आहे. आपण जिथं पंचर रेग्युलर काढत असतो, तो म्हणला थांब अर्धा तासाने ये म्हणला, पण अर्धा तासाने ट्रिप rapido चालू केलं, ola चालू केलं, ट्रिप काय पडा ना. आता म्हणलं काय करावं, इथूनच ट्रिप जर पडली तर इथूनच ट्रिप घेऊ आणि लहान ट्रिप मारू. ट्रिप काय पडायचं नावच घेत नाही ola आणि rapido ला. काय करू समजा ना मला आज. तर ओलाला 7 ट्रिप झालेल्या आहेत आपल्या आणि rapido ला त्याच सकाळच्या 4 ट्रिप म्हणजे 11 ट्रिप झालेल्या आहेत सकाळपासून फक्त. आणि बिझनेस किती झालेला आहे 250 हे आणि 7 ट्रिप ओलाचे किती झालेले आहेत 100, 100, 200, 300, 370, 400, एक 500 आणि उबरचे झालेले 200 म्हणजे 700 रुपये झालेले आहेत फक्त. आता 700 रुपयामधून आपण CNG भरलेला नाहीये आणि आपल्याला आता पंचरचे पैसे द्यायचे. पंचर मला वाटत नाही की एकच आहे, कारण पंचर आहे ना मी जवळजवळ पिंपरीचं ते कुठलं दुकान आहे आपलं मेट्रो स्टेशनच्या इथंच माझी गाडी पंचर झाली आहे. तर तिथून मी मोरवाडीपर्यंत गाडी एमटी नेली, एमटी म्हणजे तशीच गाडी चालवत नेली पंचरची. तर एक जर ते खिळा घुसलेला आहे, खिळा दिसतोय तो खिळा घुसत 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 अख्खी ट्यूब आहे ना ती वेस्ट जाणार आहे. तर मला I think असं वाटतंय की ट्यूबच चेंज करावं लागेल, 300 रुपयाला ट्यूब जाणार आहे. तर CNG plus tube, तर आजचा जेवढा खर्च झालेला आहे म्हणजे आपली जेवढी कमाई झालेली आहे ना आजची, तर ती आजच्या धंद्यातच जाणार आहे सगळी. म्हणजे आज आपल्याला काही 1 रुपया पण शिल्लक राहणार नाही, सुट्टीच समजायची. तर असं आहे ola rapido वर तुमचा धंदा होऊ शकत नाही. तुम्ही थोडक्यात की तुम्ही फक्त हप्ता भरू शकता, तुम्ही तुमच्या कुटुंबाचा खर्च, तुमचा खर्च, तुमच्या फॅमिलीचा खर्च सगळा, राशन पाणी, घर भाडं जाऊ शकत नाही फक्त ola rapido वर. हे माझे शब्द आहेत, हा माझा एक्सपिरियन्स आहे. आता तुम्ही उबरला शिव्या द्यायच्यात तर शिव्या द्या, तुम्हाला चालवायचं चालवू नका, काहीही प्रॉब्लेम नाही आहे मला. पण फक्त मी तुम्हाला ज्यांना ऐकायचंय ते ऐकतील माझं. बरेच जण ऐकतात ते, म्हणजे बरेच जण म्हणतात की मी uber नाही चालवत, uber नाही चालवत, आणि बिंदास मी तर येता जाता बघतोच की लोकांचे मोबाईलमध्ये दिसतंच की बाबा uber चालू आहे, उबरची ट्रिप ॲक्सेप्ट होते. लोक म्हणतात नुसतं हा uber नका मारू, uber नका मारू, पण स्वतः uber मारतात असे लोक आहेत.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर आज एक कमेंट आली आपल्याला, जस्ट ऑटो ब्लॉग्स, भाऊ काहीतरी सांगू नका, 1700-1800 धंदा होतो का आता? भाऊ ola rapido वर धंदा होत नाही मला माहिती आहे, पण uber वापरलं, उबरवर धंदा होऊ शकतो तुमचा 2000 रुपये. ठीक आहे भाऊ, rickshaw कोणती घेऊ, TVS का Bajaj?
प्रथम महाडिक, तर भाऊ, ओला rapido ला धंदा नाहीये. तू मार्केटचा अभ्यास कर आणि मगच rickshaw घ्यायची असेल तर घे. अजून महेंद्र काय आहे, काय म्हणतोय की भाऊ नंबर पाहिजे तुझा. अजून बघूया कमेंट. ओला उबेर का संप आहे? ओला उबेरचा संप बहुतेक आहे ना, मला वाटतंय 9 तारखेला डिसाईड होणार आहे. I think 10 तारखेच्या पुढे संप होणार आहे. ओला उबेर रेट देत नाही म्हणून उबेर रेट कमी आहे. ओलाचं मला माहीत नाही ओला विषयी काय प्रॉब्लेम आहे, पण उबरचा त्याच्याविषयी आहे. तर सर चांगले अजून काय रिस्पॉन्डेड. दादा, तुमचे शिक्षण किती झाले आहे? तर माझं फर्स्ट इयर BCom झालेलं आहे. त्याच्या अगोदर मी ITI केलं आहे. मी ग्राफिक डिझायनर आहे, मी अजून फोटोग्राफर आहे. मी काय सांगू तुम्हाला, मी खूप काही काही केलेलं आहे आणि करू पण शकतो. मी खूप काही करू शकतो. मी फक्त रिक्षामध्ये कसं माझा मनाप्रमाणे मनाचा राजा आहे, मनाच्या राजाप्रमाणे मला काम करता येतं रिक्षावर. मला बोलणारं कोणी नाही म्हणून मी rickshaw चालवतो आणि मी हॅपी आहे. मेन म्हणजे तुम्ही जे काम करता त्याच्यात तुम्ही हॅपी राहिलं पाहिजे. सर, नागपुर में भी फेयर कम दे रहा है उबर, तो क्या करे? कमर मिर्झा काय म्हणतात नागपूरचं? काय बोलू आता मी? आता फेअर कम दे रहा है. आता आमच्या इकडे पण फेअर कमीच देतोय पुणे, पिंपरी चिंचवड. तुम्ही छोट्या छोट्या ट्रिप, त्या ट्रिप्स मारा. इन्सेंटिव्ह असेल तर इन्सेंटिव्ह घ्या छोट्या छोट्या ट्रिप्स मारून. उबर शिवाय धंदा नाही. पण कोण मिर्झा आहे ना तुम्ही, पण उबर शिवाय धंदा नाही आहे. ओला rapido मध्ये पण एवढा काही ट्रिप्स नाहीच आहेत. वन साईड धंदा आहे, जायचं आणि एमटी यायचं. मग काय ओला उबरपेक्षा मग ओलाचा रेट कमी पडणार आहे, कारण दोन्ही साईडचं जर कम्पेअर केलं, एक साईड जायचं आणि तिथून जर एमटी यावं लागत असेल तर काय उपयोग आहे ओलाचा तरी? पहिलं परमिट बंद करा. परमिट बंद करणं आपल्या हातात आहे का? आपल्या हातात असतं तर कधीच बंद झालं असतं. उबरला बॅन केलं पाहिजे कायमचं. परत तेच आलंय.
माझ्या वाटेनेच मागं.
करा बॅन, वरतूनच बॅन करा. वरतून, वरतून म्हणजे केंद्र सरकारकडून वरतूनच बॅन आणा तर बंद होईल, नाहीतर ते तुम्हाला आम्हाला काही जुमानणार नाही. कारण उबरचा जो कंपनीचा मेन आहे ना, उबरच्या कंपनीचा मेन जागतिक हेड, म्हणजे उबर 108 देशात आहे उबर, तर त्यांचा तो मेन माणूस आपल्या देशात आला होता आणि गडकरी सोबत हे मोठमोठ्या नेत्यांसोबत त्याचे फोटो सेशन झाले होते. म्हणजे त्यांचे ते सगळं वरतूनच केलेलं आहे यांनी, उबरवाल्यांनी ना, सगळ्या वरच्या लोकांना हाताला धरून, पॉलिटिशियन लोकांना हाताला धरून हे सगळं त्यांच्यानुसार स्ट्रॅटर्जी बनवलेली आहे. आणि आपला देश तुम्हाला माहितीच आहे की जे उद्योगपती आहेत ना आपला देश ते सांभाळतात.
कोण संप करणार आहे, कोणती संघटना आहे? पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये रिक्षा बघतोय रिक्षावाला संघटना आहे, ती काम करते. तर ते लोक आता बंद करणार आहेत 10च्या, म्हणजे संप करणार आहेत. आणि मुंबईला पण आहे बघतोय रिक्षावाला संघटना, इथं केलं, इथं बंद चालू झाला की लगेच मुंबईला पण चालू बंद करतात. कधी संप केला होता का याच्या आधी गावीत? तर याच्या अगोदर भरपूर वेळा मी संप केलेला आहे आणि बघतोय रिक्षावाला संघटना त्यांच्यातर्फेच केलेला आहे. थापा मारू नको भाऊ, तू सुजित म्हणतोय थापा मारू नको. तू 10 तारखेला बघ, म्हणजे 9 तारखेला डिसाईड होणार आहे. 10 तारख एक्झॅक्ट 10 तारीखच असेल ते मी सांगू शकत नाही, पण 9 तारखेला डिसाईड होणार आहे संप कधी आहे ते. नाईस व्हिडिओ दादा, thank you. I am waiting सरची, thank you. Permit लायसनला किती खर्च येतो? परमिट लायसन आणि बॅच 18 ते 20 हजार रुपये खर्च येतो. तर बघा हा आजचा धंदा आहे 254, 4 ट्रिप मारलेले आहेत. 4 ट्रिप पण कशा आहेत, 48 48 49 आणि हे 109, या अशा ट्रिप्स मारलेल्या आहेत मी आज. अवघड आहे का नाही, काही उपयोग नाही आजच्या धंद्याचा. आपलं उबरचं बघा 110 हे जे आपण ट्रिप घेऊन गेलो त्यावेळेसच आपली गाडी पंक्चर झाली. ही 53, 123, 70, 54, 53 आणि 74 अशा रीतीने आजचा एवढा बिझनेस आहे. तर मला पंक्चर काढणं भाग आहे मित्रांनो, कारण आता जो मी टायर स्टेपनी लावलेली आहे ती स्टेपनी पण एकदम बाद झालेली आहे, म्हणजे टायर एकदम त्याचा खाल्लेला आहे, म्हणजे एकदम सपाट आहे टायर. तर मी त्या टायरवर जास्त वेळ गाडी चालवत नाही, त्याच्यामुळे मी आता पंक्चर काढायला आलेलो आहे. पण पंक्चर काढायच्या पंक्चरवाल्याकडे पण भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे आता बघूया, जाऊया त्याच्याकडे आणि काढ बाबा गपचूप म्हणतो आणि बघूया इथून पुढे किती बिझनेस होतोय का, असंच आपल्याला घरी जावं लागतंय. तर फायनली आपलं पंक्चर पुरण संपलेलं आहे, म्हणजे पंक्चर काढून स्टेपनी काढून आपली परत पंक्चर झालेला टायर आपण लावलेला आहे आणि इथंच आपलं पंक्चर पुरण संपलेलं आहे. 4 वाजल्यापासून आतापर्यंत 7:30 वाजणार आहेत, म्हणजे 3-3.5 तास आपले वाया गेले. आता वाया का गेले, कारण मी पंक्चर काढायला इथं आलो होतो, तिथं मरणाची गर्दी, अगोदरचेच कस्टमर त्याचे ते एक पोरगं होतं हँडल होत नाही. आणि दुसरीकडे तुम्हाला माहिती आहे आमच्या इकडे एरियात आहे ना जास्त करून रिक्षावाल्याची पंक्चर काढत नाहीत लोक. तर हा आपला जुना माणूस आहे, भरपूर भरपूर एक 10 वर्षापासून आपण याच्याकडेच काम करतोय पंक्चरचं. तर आता असं फेस करावं लागतं मित्रांनो, प्रॉब्लेम जे असतात ना असे फेस करावं लागतात. त्याच्यासाठी तुमच्याकडं मेन म्हणजे पाना पाहिजे, स्टेपनी पाहिजे, जॅक पाहिजे, चांगलं सगळे हे सगळं सामान पाहिजे, तरच तुम्ही रिक्षावर या आणि रिक्षा चालवा. असं उगाच चालवू नका, कारण लोक आपले रिक्षावालेच आहे ना आपल्याला मदत करत नाहीत. कारण मी एकाकडं पाना मागितला होता, पाना माझ्याकडे आहे, पण त्या पाण्याने काय झालं होतं की स्लिप झाला होता नट, तर त्याच्यासाठी मला रिंग पाना पाहिजे होता, पण काय नाही म्हणले सगळेजण रिक्षावर, नाही आहे नाही आहे. म्हणजे भरपूर जण काय करतात की असलं ना तरी काढून देत नाहीत, कारण काढावं लागणार, असं करावं लागणार, तसं करावं लागणार. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्याकडे सगळं सामान पाहिजे. तर आता मी रिंग पाना घेतो उद्याच, कारण आपल्याला असं कोणाला मागायला आवडत नाही. आणि जर ठीक आहे, चला आता जास्त काय बडबड करत नाही मी. आता चालू स्टँडवर, आपल्या स्टँडवरून आता 7:45ची लोकल येणार आहे, तर तिथून एखाद्या ट्रिप भेटते का बघूया आपल्याला, आणि बघूया किती कवर होईल बिझनेस.